नाही बरं ना तुला.
गाणं टाकणे.
Hi, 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 and welcome and welcome, hi.
मित्रांनो, तर कसे आहात? तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला आता वाईब यायला सुरुवातच झाली. आता गोकुलाष्टमीच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाचं सुद्धा आगमन होणारच आहे. तर आता आमच्या गावाचे गणपती बाप्पाच्या मूर्ती आल्या आहेत, त्याच्या मी तुम्हाला भेट करून देणार आहे. तर बाजूला जरा पाऊस चालू आहे, तर जरा आवाज येईल बाहेरचा, तर सहन करून घ्या, तेवढी कॅपॅसिटी द्या. तर लास्टपर्यंत व्हिडिओ टिकून राहा, तुम्हाला मी सगळं सांगणारच आहे गणपती बाप्पाचं आणि किती रेट असणार आहे गणपती बाप्पाची मूर्तीचा आणि किती फूट किती काय ते तुम्हाला सांगणारच आहे. मस्त त्यांनी असे सजावट केलेले गणपती तयार करून तुम्हाला सेल करू शकतात ते. त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर मी पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तर त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला लोकेशनसुद्धा माहिती असेल, वदप, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, चारशे दहा दोनशे एक पिनकोड आहे. तर लवकरात लवकर त्यांना व्हिजिट करू शकता तुम्ही आपल्या जवळच्या जवळच. तर कर्जत तालुक्यातील जेवढे म्हणजे गणपती बाप्पाची कोणाला मूर्ती हवी असेल तर त्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तर अवेलेबल गणपती तुम्हाला दाखवतो, काही आता तिथं बुकिंगसुद्धा झालेले आहे. तर जे अवेलेबल असतील मी तुम्हाला ते कॉन्टॅक्ट म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे नंबर त्यांचा, त्यांना त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर कमी किमतीत असं मस्त गणपतीची मूर्ती इथं मिळ मिळून जाईल आपल्याला. तर चला काही आपण तिकडे जाऊया, सगळी माहिती आपण घेऊया, प्रत्येक मूर्तीची आपण माहिती घेऊया आणि किती रेट आहे तुम्हाला सांगून जाऊया. तर चला काही तिकडे जाऊया आपण, चला भेटूया तिकडेच. तर मित्रांनो आता तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे ते बघा. तर सिनेमॅटिक एन्जॉय करा आता, चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू.
आपण इथं कारखान्याच्या इथं पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता आत्ता इथं सजवायला घेतलेले आहेत गणपती.
पाचशे का आहे का नाही बघतो मी विचारून.
तुम्हाला मी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच कसं प्रत्येक गणपतीची मूर्त. तर त्याचे आपण आता पहिले रेट बीट जाणून घेऊया आणि लोकेशन कुठे आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर तो पण जाणून घेऊया. चला जे आपले कारखान्याचे मालक आहेत, जे म्हणजे गणपती तिकडून आणतात हमरापूरवरनं, दिलीप वेखंडे, तर वदपमधले आहेत आपलेच गावातले.
दिलीप.
तर त्यांच्याशी आपण आता संपर्क साधू की दादा तुम्ही हे गणपती कुठून आणता आणि कसे म्हणजे किती रेटपर्यंत असे म्हणजे भेटू शकतात आपल्याला, किती फुटाच्या दरम्यान?
आम्ही गणपती आणतो पेन अमरापूरवरून आणि आपल्याकडं बाराशे ते तीन साडेतीन हजारपर्यंत मूर्ती आहेत.
हां हां म्हणजे तुमच्याकडं म्हणजे किती फुटापासून कितीपर्यंत आहे अशा?
हां, दीड फुटापर्यंत ते चार फुटापर्यंत मूर्ती आपल्याकडं भेटतात.
दीड फुटाची किती किंमत आहे तशी आपल्याकडं?
दीड फुटाची मूर्त जर तुम्ही नुसती घेतली बिना डायमंड वर्क करून, म्हणजे न सजवता, तर आम्ही पंधराशे रुपयाला देतो आणि सजावट केली तर पाचशे रुपये आम्ही सजावटीचं घेतो.
हां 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 बरोबर. तेवढे म्हणजे तुम्ही चार्जेस घेता ते सजवायचे बिजवायचे.
दोन हजारापर्यंत. हो.
बरोबर, ठीक आहे. दादा तुमच्याकडे मूर्तीसुद्धा खूप चांगल्या आहेत आणि कस्टमर जर बाहेरचे आले तर त्यांनासुद्धा काही कमी जास्त होऊ शकतं थोडंसं ह्याच्यात.
हो हो.
बरोबर. तर काही तुम्ही बघू शकता आतमधले गणपती जे म्हणजे सजवलेले नाही आहेत ते तुम्ही बघू शकता की ते अजून आहेत का काही त्यांच्यात जे म्हणजे सजवले आहेत त्यांना बुकिंग झालेली आहे पूर्ण.
काही कस्टमरसाठी आम्ही, हां, आणि जे नाही सजवलं ते अजून बाकीचे.
हां, तर तुम्हाला कुठले त्याच्यातले म्हणजे आवडतील तर तुम्हाला थांबा, मी आतमध्ये जातो. तर मित्रांनो ही मूर्ती दुकानात तुम्हाला दाखवली गेली ती पंधराशे रुपयापर्यंत आहे. जर त्याच्याशिवाय थोडीशी अजून सजवण्यात करता ती व्हिडिओ म्हणजे मूर्ती आहे ती बघा, ती दोन हजारापर्यंत भेटून जाईल. दोन हजार ते अठराशे रुपयेपर्यंत भेटून जाईल.
हां, आणि पूर्ण
जर पूर्णच जर तुम्हाला फेटा वगैरे आणि धोतर शाल वगैरे तर तुम्हाला ही मूर्त पंचवीसशे ते तेवीसशे रुपयापर्यंत भेटून जाईल.
शाल, धोतर, हां,
तर ह्या मूर्ती जे ज्या आहेत ना त्या बदलापूर चौक वगैरे या ठिकाणी जातातच आणि खूप प्रसिद्ध असं म्हणजे पहिल्यापासूनच आपलं शॉप आहे.
डायमंड वर्क.
आणि प्रत्येक गणपतीची थोडीशी सजावट असेल तर तुम्हाला दोन हजार अठराशेपर्यंत तुम्हाला तरी मिळून जाईल. इकडे बघा हे फेट्याचा गणपती वगैरे आपलं शाल वगैरे टाकून भेटून जाईल. हे बघा तुम्हाला मी एक एक दाखवतोच तसं, जसे तुमच्या हाईट आणि गणपतीची साईज जेवढी असेल तशा त्या प्रमाणात ते दादा तुम्हाला दाखवत आहे ती बघू शकता तुम्ही मूर्त. दादा या मूर्तीची किती किंमत आहे?
ही मूर्तीची किंमत साडेचार हजार रुपये. अडीच फुटाची मूर्त आहे, धोतर मारलेलं आहे, फेटा आहे.
हां हां
तुम्हाला दाखवतो मी मूर्त आता.
तर मित्रांनो ही मूर्त बघू शकता, ते ऑलरेडी बुकिंग झालेलीच आहे. जसे म्हणजे गणपती येतात ना तसं तुम्हाला ते बुकिंग हां
फेटा, धोतर ऑर्डर प्रमाणे जशी सजावटीची ऑर्डर असेल तशी सजावट करून दिले.
एक्स्ट्रा काही आता काही काय बघा.
डोळ्यांना लेस लावलेले पापणे.
हां, पापण्या सुद्धा लावलेल्या आहेत बघू शकता गणपती बाप्पाच्या मूर्तीला. म्हणजे नवीन नवीन काहीतरी दरवर्षी काहीतरी येतं तिथं युनिक. आता हे बघा हा गणपती अजून काही बुकिंग झालेला वाटत नाही, तर हा राहिलेला आहे यावेळेला एक. अजून हा एक आहे,
हा ती, हा ती एक आहे समोरची,
म्हणजे या दोन, या वरच्या दोन, ही बुकिंग आहे दगडूशेठ.
वरच्या दोन, वरच्या दोन. हा
हां, ही एक आहे.
आणि वरती तुम्हाला गौरीच्या गणपती मूर्तीसुद्धा भेटू शकतात. गौरी गणपती बघू शकता. हे बघा, अजून खूप अवेलेबल आहेत. तर तुम्ही दादांना मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा त्यांचा कॉन्टॅक्ट देणारच आहे आणि तुम्हाला बॅनरचा सुद्धा मी तो नंबर दिलेला आहे, तर तो करू शकता.
पेपर घे कागदावर.
बघू शकता सजावटीसाठी इथं मुलंसुद्धा येतात.
पूर्ण म्हणायचं डायमंड वर्क केलं जाते म्हणायचं बाहेर.
हां, जसं तुम्ही सजवाचे एक्स्ट्रा ते पाचशे रुपये एक्स्ट्रा करून घेतातच, जशी साईज गणपतीची असेल ना.
जशी ऑर्डर, हा जशी ऑर्डर असेल तुमची, हा ऑर्डर प्रमाणे धोतर वर्क केलेला.
हां, ऑर्डरप्रमाणे आहे तुमचं. आता तरी दादा किती अजून म्हणजे असे की जे अजून बुकिंग झालेले नाहीत ते भेटू शक हां
एक आठ दहा मूर्ती आहेत आपल्याकडे. बघा, ही एक मूर्त आहे सव्वा दोन फुटाची टिटवाला. ही सव्वा दोन फुटाची टिटवाला आहे.
हां
ही फर्निचरवाली आहे, मोर फर्निचर, दोन फुटाची आहे.
हां
ही एक मूर्त आहे पेशवा स्टाईल, ही पण आपल्याकडे आहे.
हम्म.
आणि दीड फुटामध्ये ही एक आहे पेशवा, ही सोफावाली आहे आणि एक टिटवाला आहे.
हम्म.
हे बाकी आहेत. आणि ही एक सिंह सोफा. ह्या चार आणि त्या चार, आठ एक मूर्ती आपल्याकडे आहेत अवेलेबल आता.
अरे हां, ही दादा ही आहे का?
हां, कोणाला? हां, ही पण आहे, दोन फुटाची आहे, ही पण आहे आपल्याकडे.
हम्म. हां, आणि लालबागचा राजा पण आहे.
लालबाग राजा आहे. हां,
तर बघा गाईज, तुम्हाला कसं वाटतंय. तर जसं तुम्हाला ऑर्डर करायची असेल त्याप्रमाणे त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला जर प्रत्यक्ष येऊन इथं भेट घ्यायची असेल तर येऊ शकता. हे बघा, हे पण अवेलेबल आहे आपल्या इकडं.
हे डायमंड वर्क केलं
आता एवढं डायमंड वर्क केलेलं आहे, बघू शकता, मस्त आहे.
केलेलं आहे.
तुम्हाला काय ह्याच्यात अजून एक्स्ट्रा मिनिट्स करायचे असतील तर अवेलेबल आहे हा गणपती, तर लगेच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. त्यांना ॲड्रेस बिड्रेस मी तुम्हाला दिलेलाच आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्यांचा नंबर कॉन्टॅक्ट पण देऊ शकतो. तर चला गाईज, ब्लॉग धन्यवाद बघितल्याबद्दल. तर चला गाईज, भेटूया पुढं.